महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं चित्र बदलायला हवं. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील मौजे हडोळती येथील शेतकरी अंबादास पवार शेतीच्या मशागतीचा खर्च परवडना म्हणून पासष्ट वर्षे वृद्ध शेतकऱ्याचे स्वतःलाच जुंपले अवताला. कृषीप्रधान देशाचे हे चित्र नक्कीच आशादायक नाहीये. शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करण्याची भाषा सरकार करत आहे. कृषीप्रधान देशाला आधुनिक शेतीची जोड देण्यासाठी सरकार अनेक योजनांची घोषणा करत आहे. मात्र त्यावेळी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे चित्र मात्र वेगळेच आहे. हे आहेत अंबादास गोविंद पवार, लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील हडोळती या गावातील शेतकरी, साडेचार एकर कोरडवाहू शेतीचे मालक, वय वर्षे पासष्ट. शेतीचा खर्च परवडत नसल्याने बैलाच्या ठिकाणी अवताला स्वतःला जुंपून घेतले आहे. मागील सात ते आठ वर्षापासून याच प्रकारे ते काम करतात. यावर्षी शरीर थकले, हातपाय हलतात, मान हलते, मात्र नशिबी आलेले कष्ट काही संपत नाही. म्हणून तेलंगणा भाषे पलीकडचा संवाद. तेलंगणातल्या संगारेड्डी येथील रघु अरिकपुडी सेवा ट्रस्टने एक लाखाची मदत त्या शेतकरी दाम्पत्याला पाठवली आहे. शेतीसाठी लागणारी अवजारे या पैशातून घेण्यात यावीत असं त्यांनी सांगितलं आहे. S S India T V news channel Ahmadpur प्रतिनिधी अजय भालेराव.
बरं.
त्यानं चाळीस हजार रुपये म्हणताना ते आपल्या ह्याचे कर्जमाफीकरता दिलेले आहे चाळीस हजार रुपये.
हां. कर्जमाफीसाठी. हां. हां.
आणि शिक्षण उचललेले
आणि शिक्षण लेकराचं माझ्या उचलल्याचं दहावीपर्यंत मी तुम्हाला शिक्षण
उचलले दहावी पुस्तक दहावी.
आं आंध्र प्रदेशचे सेवाभावी संस्थेचे लोकही काल तुम्हाला भेटण्यासाठी आले होते.
मोफत देतो म्हणते.
त्यांनी चेक धनादेश दिल्याच्या काल फोटो व्हायरल झाल्या.
आणि त्याने एक एक लाख रुपयाचा चेक मला दिल्यात ते.
हां.
आणि त्याचा मी आभार आहे.
बरं.
हां,
आता ते आपल्या भागातले काही लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती असतील किंवा अ, आता इतर कोणी लोकप्रतिनिधी, आमदार असतील, हे कोणी भेटायला आलं होतं का तुम्हाला?
होय, ते अजून आलते भेटाय, परंतु आणखीन कोणी येऊन आम्हाला काही दिलं नाही.
कृषी विभागाचे अधिकारी वगैरे?
त्याने का आले नाहीत, आलते इथे येऊन रिकामे गेले.
आल ते एक पोतं की हे सगळं झाल्यावर एक खताचं पोतं, एक बकीट आणि तुरीचं बी चार किलो आमची पिरडी उगवल्यावर आणून दिली.
हां. हां. हां.
हे कार्यक्रम झाल्यावर आमचा सगळं
हां.
आम्ही विकत घेऊन पेरल्यावर.
येडू गेल्यावर.
बरं.
हां, पहिलं काही नाही आम्हाला.
हां.
पन्नास वर्ष काहीच दिली नाहीत आम्हाला कुणीच.
कुठलाच लाभ नाही.
नाही,
हां हां.
बरं.
असेल माझ्याहून पलीकडं असेल त्यांना बी हो, त्यांचं बी कर्ज माफ हो, त्यांना बी खात बी काय मदत करावं सरकारनं, त्यांचे बी लेकरं शिकावं, सगळं करावं त्यांचे बी.
त्याच्याही मालाला भाव मिळावा
कर्जमाफीचं.
क त्यांची कर्जमाफी व्हावं, मालाला भाव द्यावं. आमच्यासारखेच आहेत किती बी, त्यांचं बी हो की माझंच हो म्हणून असं जमत नाही.
हो.
आपलं आपण खाल्ल्याने तसं आपलं आपण खायचं नाही, सगळ्याचं हो माझ्याबरोबर.
आणि त्याच्या आशीर्वादानं मग आमचं व्हावं.
तुम्हाला बॉलिवूड अभिनेता सोनू सूदची काही मदत आली का?
आ- आणखी आणले देतो म्हणलेत पण आणले काही.
बरं.
त्यांच्या कार्यकर्त्याचा फोन आला.
तुमच्या कार्यकर्त्याचा फोन.
फोन आलता.
त्यांचा.